AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी नगरपंचायत हद्दीतील गडअहेरी बायपास ते गडबामणी चेरपल्ली मार्गाची गेल्या 5 ते 6 वर्षांपासून देखभाल व दुरुस्ती न झाल्याने हा रस्ता पूर्णतः खराब झाला आहे. गिट्टी बाहेर निघाल्याने अहेरी मुख्यालय गाठण्यासाठी दुचाकी शाळकरी विद्यार्थ्यांना व नागरिकांना रस्त्यावरून वाट काढताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. प्रचंड दुरवस्था झालेल्या या रस्त्यावरून प्रवास करावा तरी कसा, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. येथील जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग अंतर्गत येत असलेल्या नगरपंचायत हद्दीतील गडबामणी व चेरपल्ली मार्ग पूर्णतः उखलला आहे. या रस्त्यावरून गडबामणी, चेरपल्ली, पुसुकपल्ली, टेकमपल्ली, मोसम, नंदीगाव तसेच इतर गावातील नागरिक दैनंदिन कामानिमित्त अहेरी मुख्यालयी दररोज ये जा करत असतात. त्यासोबतच शाळकरी विद्यार्थी देखील शिक्षण घेण्यासाठी अहेरी गाठतात. दरम्यान रस्ता खराब असल्यामुळे लहान मोठे अपघात होत आहेत. अनेक जण जखमी होऊन उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहेत. गेल्या 5 वर्षांपासून रस्त्याची देखभाल व दुरुस्ती न झाल्याने नागरिकांना खडतर प्रवास करावा लागत आहे. अत्यंत दुरावस्था झालेल्या या रस्त्यावर प्रवास कसा करायचा, असा प्रश्न उपस्थित करीत सामाजिक कार्यकर्ते दीपक सुनतकर यांनी गावातील नागरिकांना घेऊन जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग गाठून नगरपंचायत प्रशासनाकडे रस्ता हस्तांतरित करावा, जेणेकरून रस्त्याची दुरुस्ती होऊन नागरिकांना सुखकर प्रवास होईल, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.